नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा सर्वांचे स्वागत करतो. बघा, आज वनरक्षक भरतीचा पहिला दिवस होता आपल्या यवतमाळ जिल्ह्याचा. मग आपला टायटल सुद्धा ते दिलाय, यवतमाळ वनरक्षक भरतीचा बघा पहिला दिवस कसा गेला. म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चेक करताना याच्यामध्ये मुलांना कोणत्या कोणत्या अडचणी गेलेल्या आहे, त्यानंतर धावल्याच्या नंतर मुलांना काय वाटलं आहे, त्याच्यानंतर जसं तुम्हाला सांगितलं आहे सकाळचं फिजिकल झालंय, दुपारचं झालंय, सायंकाळ झालं झालंय, या टायमिंगमध्ये फिजिकल दिल्यानंतर त्यांच्या रनिंगमध्ये काही फरक पडलाय काय, या सर्व गोष्टीबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. ठीक आहे. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आता लक्षात ठेवा, जसं याच्यामध्ये सकाळची रनिंगची शिफ्ट होती याच्यामध्ये आठ वाजताची, बरोबर आहे. त्यांनी आता समजा सहा वाजता गेले असेल, काही जण सात वाजता गेले असेल, वेगवेगळ्या टायमिंगनुसार त्यांना बोलवलेलं आहे. जसं त्यांनी सांगितलं आहे रनिंगसाठी त्यांना आठ वाजता बोलवलं तर रनिंग त्यांची फिक्स आठ वाजताच चालू होणार. म्हणजे याच्यामध्ये कोणताही टायमिंग इकडे तिकडे न करता ते बरोबर ज्या टायमाला बोलवलं आहे त्याच टायमाला तुम्हाला इथं हजर राहायचं आहे. हा पहिला नियम समजून घ्या याच्यामध्ये. नंतर जसं याच्यामध्ये सांगितलं आता तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना जेवढे जेवढे त्यांनी डॉक्युमेंट सांगितले आहे ते सर्वच्या सर्व तुम्हाला डॉक्युमेंट आणायचे आहे. नंतर आता जसं याच्यामध्ये समजा जर प्रवेशपत्र मागितलं असेल तर प्रवेशपत्र तुम्हाला सोबत आणायचं आहे त्याच्यामध्ये. नंतर जसं आता याच्यामध्ये त्यांनी बोलवल्याच्या नंतर फिजिकलसाठी याच्यामध्ये कोणतंच प्रवेशपत्र नाही आहे. ठीक आहे. नंतर बाकीचे डॉक्युमेंट तुम्हाला जे तुम्ही चेक केले असेल ते सर्वच्या सर्व डॉक्युमेंट राहणार आहे. नंतर बघा याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर तुमच्या याच्यामध्ये हाईट मोजणार, चेस्ट मोजणार, वेट मोजणार, या सर्व गोष्टी होणार आहे. बाकीच्या जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा मुलांचे फोन आले आहे का हाईट मध्ये काटेल का, चेस्ट मध्ये काटेल का, वेट मध्ये काही काटेल का. बाकीच्या जिल्ह्यामध्ये कुठं कुठं झालेलं आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये अजून असं काही झालेलं नाही आहे. म्हणजे यवतमाळ मधले जे अधिकारी आहे ते मुलांना सुद्धा सपोर्ट करतात आणि मुलांचं सुद्धा याच्यामध्ये काही मिस्टेक नाही आहे. फक्त काय होणार आहे तुमचं, तुमची जर हाईट कमी झाली म्हणजे तुमची हाईट जर कमी भरत असेल तर तेव्हा तुम्हाला हाईट मध्ये काटणार म्हणजे काटणार. आता नंतर बाकीचं काय उरलं काय, वेट उरलेला आहे, नंतर तुमचा वाला चेस्ट उरलेला आहे. चेस्ट मध्ये आता नॉर्मल सर्वांची भरतच राहते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. जर तुमची चेस्ट बरोबर फुगत नसेल डिप्स मारून जा, ते तुमच्यावाली जिम्मेदारी राहते, कारण इतके वर्ष आता इतके महिने भेटले तुमच्या तर यांना तुम्हाला चेस्ट वगैरे व्यवस्थित फुगवता यायलाच पाहिजे. आता उरला फक्त प्रश्न वजनाचा, वजन तुमचं भरेल नाही भरेल. आता बाकीच्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच जणांना काटत आहे, यवतमाळमध्ये अजून असं कोणालाही काटण्यात आलेलं नाही आहे. सर्वांचं वेट सुद्धा बरोबर भरलं असेल किंवा समजा आता इच्छे अधिकारी लोक सुद्धा तेवढं मुलांना सपोर्टिव्ह करत आहे किंवा सपोर्टिव्ह आहे इच्छेवाले अधिकारी. तर बघा आता समजा आता पहिल्यांदा स्टार्टिंग झालाय, पहिली वाली जे शिफ्ट होती सुरुवातीची, आता जसं मी तुम्हाला आधी सुद्धा सांगितलंय, सकाळचा टायमिंग सर्वात बेस्ट आहे. ज्यांचं ज्यांचं सकाळी रनिंग आलेलं असेल त्यांचं फिजिकल चांगलं येणार, बरोबर आहे. म्हणजेच बघा आता जसं मी तुम्हाला आधी सुद्धा सांगितलं होतं, यवतमाळ जिल्ह्यामध्ये आउट ऑफ मारणारा कोणीच भेटणार नाही. ज्यांचं वाला सकाळी असेल तशाच मधून एखादा विद्यार्थी आउट ऑफ मारलं तर मारलं, ठीक आहे. पण बाकीचा मला तरी अजून सांग वाटत नाही आहे का यवतमाळ जिल्ह्यामध्ये कोणीच आउट ऑफ मारेल बा म्हणून. जसं मी आधी सुद्धा बोललो होतो, आज सुद्धा तेच सांगत आहो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये आउट ऑफ बसणं इम्पॉसिबल वाटते, मारू शकते असं काही प्रॉब्लेम नाही, पण अजूनही भेटलेला नाहीये. मागच्या भरती सुद्धा भेटला नाही. आज पहिला दिवस होता, या पूर्णच्या पूर्ण शिफ्टमध्ये एकही विद्यार्थ्याने आउट ऑफ मारलेलं नाही. प्रयत्न केले, सगळ्यांचे प्रयत्न चालू होते. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आपल्याला एक व्हिडिओ म्हणजे मुलगा भेटला होता, त्याचा काय झालं मग त्याच्याबद्दल सुद्धा बोलणार आहोत आपण. चला मग आता एक महत्वाचं म्हणजे पहिल्या शिफ्टमध्ये एक मुलगा आला होता, त्याने मारलं सत्तर मार्काचं फिजिकल. सत्तर मार्काचं फिजिकल म्हणजेच काय झालं याच्यामध्ये, त्याचा काहीतरी टायमिंग सतरा पंचावन्न पर्यंत काहीतरी आलेला आहे तो, ठीक आहे. सतरा पंचावन्न असेल, पन्नास असेल, कारण की आम्ही तिथून पाहणारे किंवा बाकी जे पाहणार होते ते दूर होते आणि त्यांच्यावाली स्टॉपवॉच वगैरे जे राहते समजा तिकडे ते थोडंसं दूर होतं. त्याच्यामुळे मुलांनी जो टायमिंग लावला होता हातामध्ये मोबाईल घेऊन, त्यांच्यामध्ये त्यांना असं आढळलं सतरा पंचावन्न पन्नास पर्यंत तो मुलगा आला असेल. त्याच्यानुसार आपण पेपर आपलं फिजिकलमध्ये त्याचे मार्क किती झाले सत्तर, हे झाले फिजिकलचे. आणि त्याचेच वाले त्याच मुलाचे पेपर मधले मार्क आहे एकशे बारा. बघा आता, आता जर तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर पहिल्यांदा पटापट सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा. काय वाटते तुम्हाला कट ऑफचा, आपण कट ऑफ बद्दल तर पुन्हा उद्याच, आता कट ऑफ कधी टाकणार मी, बरं जाऊ द्या, पहिल्यांदा त्याची टोटल सांगून घ्या. बघा किती होणार आहे एकशे ब्याऐंशी वाला. मला तरी असं वाटते यवतमाळ जिल्ह्याचा ओपन मधला हा पहिला विद्यार्थी राहील. किती मध्ये एकशे ब्याऐंशी मार्कावाला पहिला मुलगा एकशे ब्याऐंशी वाला भेटणार असं मला तरी अंदाज वाटत आहे, कारण की मला तरी बाकीचे आउट ऑफ मारेल याची गॅरंटी अजिबात नाही. आणि याच्यावर पेपर मधले मार्क सुद्धा किती होते एकशे बारा. आणि कट ऑफचा व्हिडिओ आपला येणार आहे उद्या, म्हणजे उद्या म्हणजे का बरं उद्या सांगत आहे याच्यामध्ये, कारण की आता पहिला दिवस झाला, पहिल्या दिवशी आपल्याला दिवसभराचं मी सर्व कॅल्क्युलेशन करून ठेवलेलं आहे. आता दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत काय काय घडते त्याच्यावर डिपेंड करेल तुमचा आता कट ऑफ किती बसेल. जो कट ऑफ सांगेल त्याच्या रिलेटेडच जो कट ऑफ जाणार आहे तो त्याच्या म्हणजे फक्त एक दोन मार्काचं इकडे तिकडे होऊ शकते. तर बघा आता इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल, हा पहिलाच मुलगा होता, त्याने काय केलाय सत्तर पहिल्या शिफ्ट मधला. नंतर बाकीच्या शिफ्टमध्ये जसा जसा वेळ वाढणार तसं तसं त्याचा फिजिकलचा तुमचा टायमिंग खराब जायला सुरुवात होते. अजून बाकीचा एक कोणतरी मुलगा आहे, त्याने सुद्धा काहीतरी सत्तर मारलं होतं याच्यामध्ये, म्हणजे दिवसातून आज काहीतरी तीन विद्यार्थी भेटले. किती विद्यार्थी?
तीन विद्यार्थी का ज्याने सत्तर काहीतरी मार्क घेतले आहेत, तीन असेल किंवा दोन असेल, कन्फर्म तेवढं आठवत नाही याच्यामध्ये, पण दोन तर मिनिमम आहे, तिसरा सुद्धा राहू शकते. आणि बाकीचे जे विद्यार्थी होते पूर्ण दिवसभरामधून पूर्ण दिवसभरामधून किंवा चार ते पाच विद्यार्थी, किती फक्त चार ते पाच किंवा चार जरी असेल तरी चालते, ते फक्त चार म्हणा आणि सत्तर वाले दोन पकडा, सत्तर फिजिकल घेणारे दोन विद्यार्थी आणि साठ फिजिकल मध्ये घेणारे जवळपास चार विद्यार्थी असे एकूण सापडलेले आहे. एक दोन इकडे तिकडे मागे होऊ शकते, पण तुम्हाला पूर्णच्या पूर्ण मी उद्या सांगणार होते, ठीक आहे. नंतर तुम्हाला जो आपल्या याच्यामध्ये प्रॅक्टिस मध्ये जो विद्यार्थी आउट ऑफ मारलं होतं, आता आउट ऑफ मध्ये आणि याच्यामध्ये काय फरक पडलाय, जसं मी तुम्हाला काल सांगितलं होतं, त्यांनी अडीच किलो किलोमीटर सुद्धा हे काय केलं होतं, आखलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं दहा पावलं याच्यामध्ये समोर वाढवलं होतं, बरोबर आहे. आणि जो आपण सांगितलं होता नांदेडचा मुलगा सांगितला होता तो आउट ऑफ मारू शकते म्हणून असं काहीतरी आपण बोललो होतो, त्याने सुद्धा आज आउट ऑफ मारलं असतं. त्याचा जर टायमिंग सकाळचा असता तर टायमिंगला वेळेला महत्व राहते. त्याची शीट होती सायंकाळी चार वाजता, म्हणजे त्याला बोलवलं दोन वाजता बोलवलं असेल, त्याच्यामध्ये दोन वाजता डॉक्युमेंटसाठी बोलवलं, चार वाजेपर्यंत थांबला. आणि आज यवतमाळच्या वातावरणामध्ये अजिबात हवा नव्हती, हवा नसल्यामुळे दमटपणा त्यामध्ये वाढला होता, गरमी खूप जास्त मोठ्या प्रमाणात होती. धावताना हवा जर नसेल तर शरीर पूर्ण जास्तीत जास्त गरम होईल पटकन, त्याच्यामुळे त्या मुलाला याच्यामध्ये दुपारी चार वाजता दुपारी चार वाजता आउट ऑफ मारणं झालं नाही. आणि त्याचा टायमिंग खूप चांगला आला वाटल्यास, टायमिंग खूप चांगला आला होता, त्याचा वाला टायमिंग होता आजचा वाला सतरा मिनिट चौदा सेकंद. बघा एवढा चांगला धावून सुद्धा फक्त चौदा सेकंदाने तो इथसा थांबला, म्हणजे हे होऊन गेलं झालं, म्हणजे तो आउट ऑफ मारू शकला नाही, फक्त चौदा सेकंद. सेकंदाला महत्व राहते. आता मी त्याचा आधीचा टायमिंग माहित होता, आजचा सुद्धा त्याचा अडीच किलोमीटरचा टायमिंग खूप चांगला होता. त्यानंतर बरंचसं त्याने खिचलं सुद्धा होता, फक्त एंडिंगचा चढ प्रॉब्लेम कुठं आला, शेवटच्या एंडिंगच्या एक किलोमीटरच्या चढ मध्ये प्रॉब्लेम येतेच. आता बाकीचे मुलं जसं सांगतात काही नाही बा चढ वगैरे भीती दाखवते, रिअल मध्ये आहे, एक वेळ धावून बघा तेव्हाच कळणार. यवतमाळचं ग्राउंड खूप खराब आहे, कारण शेवट एक किलोमीटर चढ आहे, या शेवटच्या एकाच चढामुळे फक्त सर्व बिघडते. एंडिंगला चढ असणं म्हणजे घातक आहे याच्यामध्ये यवतमाळ शहरामध्ये. नंतर आता बघा आता काय होणार याच्यामध्ये, मग आता या मुलाचे किती झाले, मग आता तुम्ही टोटल लावा, जसं तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं जेवढे भरणार तेवढे त्याच्यावर आता सुद्धा काय राहणार आहे, मार्क राहणार आहे. चला म्हणजे हा सुद्धा काय भेटेल, हा एक चांगल्या याच्यामध्ये याच्यावर मार्क राहणार आहे. आता बाकीच्या याच्यामध्ये बाकीच्या मुलांनी चार पाच जणांनी साठ मार्क पकडून चला त्यांच्यावर. आता तुम्हाला कट ऑफ किती लागेल काय लागेल याच्यावरली संपूर्ण माहिती मी पुढच्या म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. पूर्ण अनालिसिस करून परफेक्ट त्याच्यामध्ये प्रत्येक कास्ट वाईज कट ऑफ किती जाणार अंदाजित तो माझ्या पद्धतीने मी सांगणार आहोत. नाहीतर म्हणसाल नाही सर काहीतरी बिघडलं इकडे तिकडे झालं थोडंफार, ते मग रिअल वाला ते बाकीचा वेगळा, नाहीतर तोपर्यंत तुम्हाला वाट बघावं लागेल. ज्यांना बघावं वाटते त्यांनी बघायचा, काही प्रॉब्लेम नाही. नंतर बघा आता याच्यामध्ये धावताना काय काय होत असते. मग तुमचं बाकीचं समजा हाईट, चेस्ट, वजन वगैरे मोजल्याच्या नंतर ज्या टायमिंगला तुमचं फिजिकल आहे बरोबर त्याच टायमिंगला तुमचं फिजिकल काय करणार ते चालू करणार. मग आता चालू झाल्याच्या नंतर बघा आता बघा आता विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आता तुमचं डॉक्युमेंट चेक झालं, समजा याच्यामध्ये तुमची हाईट चेक झाली, सर्व सर्व गोष्टी झाल्या, वजन वगैरे सर्व झालं. नंतर तुमचं आता धावण्याची जे वेळ येते तेव्हा काय काय होत असते. आता तुमच्या याच्यामध्ये महत्वाचं एक म्हणजे तुमचा जो मेरिट नंबर असेल, मेरिट जो क्रमांक असेल तोच तुमचा चेस्ट क्रमांक राहणार आहे. समजत आहे काय सांगितलं आहे? तुमचा जो पीडीएफ तुम्ही बघितली असेल त्याच्यामधला जो तुमचा मेरिट क्रमांक असेल तोच तुमचा काय राहणार आहे, चेस्ट नंबर राहणार आहे. तो चेस्ट नंबर तुम्हाला सुरुवातीला पिवळ्या कलर मध्ये दिला जातो. आता टोकन म्हटलं तरी चालते, हातामध्ये सुद्धा एक तुम्हाला जाताना एक टोकन राहणार. नंतर अडीच किलोमीटर समजा आपलं तुम्ही या पद्धतीने ट्रॅकवर चालले आहे, इथं सुरुवातीला रोडवरच तुम्हाला उभं करते, ठीक आहे. इकडे तुमचा पेंडॉल लागला असेल, इथून विद्यार्थी सोडणार, तुमचं जाणं आहे याच्यामध्ये अडीच किलोमीटर. समजा इथपर्यंत तुम्ही आले आहे अडीच किलोमीटर पर्यंत, तुमच्या हातामध्ये तुमचा मेरिट क्रमांक असलेला एक टोकन राहणार, तेच टोकन घेऊन तुम्हाला इकडे रिटर्न जायचं आहे. या अडीच किलोमीटर पासून तुमचं टोकन चेंज होणार, इथं राहणार हिरव्या कलरचं टोकन भेटणार आणि हाच टोकन क्रमांक तुम्हाला किंवा टोकन घेताना तुमचं वाला टायमिंग मागं पुढे होऊ शकते. आज असं झालेलं आहे. म्हणजे कोणामुळे? या अधिकाऱ्यांच्या गलतीमुळे एका मुलाचे दहा मार्क गेलेले आहे. आपल्याच व्हिडिओमध्ये जो राहत असतो तोच वाला मुलगा, त्याचे जवळपास समजा दहा मार्क गेले आहे. इथं काय घडलं होतं का, सुरुवात पहिल्या शिफ्ट मध्ये असल्यामुळे ते सर्व टोकन क्रमांक एकमेकांना चिपकल्यासारखे होते, चिपकून होते. मग घडलं काय याच्यामध्ये, त्याच्यावाले एकाच वेळी त्याच्या हातामध्ये दोन तीन टोकन चिपकून असले ते आले आहे. नंतर तो मुलगा थोडासा समोर गेला, बाकीचे अधिकारी त्याच्या मागे, त्याच्या तिथं जाऊन त्याला पुन्हा थांबवलं, टोकन ते क्रमांक ते काढत राय, पण ते निघायला वेळ लागला, त्याच्यामुळे इथं फुकटचे त्याच्यावाले कमीत कमी आठ ते दहा सेकंद गेले. या कारणामुळे त्याच्यावालं दहा मार्काचं नुकसान झालं. त्याने सुद्धा काहीतरी चांगलं मारलं होतं, काहीतरी अं, बहुतेक अठरा वगैरे काहीतरी होतं त्याच्यामध्ये, म्हणजे फक्त काहीतरी अर्धा आठ दहा सेकंदामुळे त्याच्यावर काहीतरी त्याच्यामध्ये टायमिंग हे झालं आहे. त्याच्यामुळे तुमच्यासोबत सुद्धा असं वाली घटना घडू शकते. बरोबर तिथं व्यवस्थित टोकन घेताना बरोबर एकच आलं पाहिजे तुमच्या हातामध्ये आणि तिथून सुद्धा पटकन निघायला पाहिजे. नंतर आता बघा अडीच किलोमीटर झाल्याच्या नंतर तुम्ही रिव्हर्स जेव्हा जाता, जसं तुम्ही रोडवरून तुम्ही स्टार्ट केलं होतं, जसं आपण व्हिडिओमध्ये दाखवलं होतं त्याच पद्धतीनं रोडवरून तुमचा स्टार्ट होणार आहे, पण एंड कुठं होणार आहे तुम्हाला ते आधी तर हे सगळं माहिती तुम्हाला तिथे सांगतेच, काही प्रॉब्लेम नाही, पण ज्यांना ऐकायचंच आहे तर त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघूनच घ्या. आता त्याच्या साईडला इकडे पेंडॉल आपण टाकला होता, कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं तुम्हाला, इकडे उतार दिसत आहे, रेती वगैरे काहीतरी दिसत आहे म्हणून सांगितलं होतं, बरोबर आहे. त्याच्या पद्धतीने तुम्हाला या पेंडॉल मध्ये गेल्याच्या नंतर तुमचा टायमिंग समाप्त होईल. समजत आहे का? तुमचं स्टार्ट रोड वरून आणि एंड होणार तुमचा वाला यावल्या पेंडॉल मध्ये. समजत आहे की इथपर्यंत? बघा या पद्धतीने आपल्या यवतमाळमध्ये सध्या फिजिकल चालू आहे, बाकी कोणाला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला या रोडवरून प्रत्येक शंभर मीटर जे राहणार त्या शंभर मीटरवर पाण्याची सुद्धा काय केली आहे, सुविधा केली आहे. नंतर तुम्ही जशी इथून निघणार समोर सोबत सोबत तुमच्यावाल्या अँब्युलन्स सुद्धा राहणार आहे, ठीक आहे. पोलिसाची गाडी सुद्धा किंवा त्यांच्यावाले अधिकारी जे आहे समजा त्यांच्यावाल्या बाहेरून गाड्या सुद्धा राहणार आहे. आता तुम्ही म्हणता व्हिडिओ का बरं काढला नाही, व्हिडिओ काढायला काही हरकत नाही, फोर व्हीलर मध्ये बसून आरामशीर व्हिडिओ निघाला असता, पण एवढं काही करायची गरजच नाही आहे. सगळ्यांना आपण ट्रॅक दाखवलाच आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काढण्यामध्ये सुद्धा काही अर्थ नव्हताच, त्यामुळे मी काही यावेळेस व्हिडिओ काढला नाही आहे. ज्यांनी प्रयत्न केला होता त्यांना व्हिडिओ काढू दिलेले नव्हतेच, ठीक आहे. आता छोटे छोटे आपल्याकडे तुकडे आले आहे व्हिडिओचे, पण तेवढं करण्यात दाखवण्यात काही अर्थ नाही आहे. बघा काय होणार आहे पुढे अजून नंतर हे झालं आहे. आता बरेच जणांचं म्हणणं राहते त्याच्यामध्ये आम्ही थांबवू शकतो का? रनिंग करताना तुम्ही किती वेळ थांबू शकता, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला बाद केल्या जात नाही. फक्त प्रश्न कोणता राहते, जे तुमच्याजवळ टोकन दिलाय ते टोकन तुम्हाला इकडे पोहोचवायचं आहे आणि तिकडलं रिटर्न वाला टोकन तुमच्या सोबत असायला पाहिजे, ठीक आहे. जर टोकन मधात कुठं पाडलं तुम्ही तर समजून घ्या तुम्ही भरतीमधून बाद झाले आहेत. बघा इथपर्यंत आपण ही वाली आजची वाली घडामोडी या पद्धतीने त्याच्यामध्ये घडली आहे. अजून तुम्हाला काही विचारायचं असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. बाकीचा तुम्हाला कट ऑफ यवतमाळ जिल्ह्याचा किती लागेल, काय होईल, उद्या अजून काही घडामोडी घडते का वेगळ्या, कोणाला याच्यामध्ये वजनामधून काढते का, आज तर काही काढलं नाही आहे, पण उद्या काही अपडेट आहे का अजून याच्यामध्ये नवीन, त्याच्याबद्दल आपल्याला काय करायचं आहे, उद्याच्या व्हिडिओची तुम्हाला पुन्हा अजून वेट करायचा आहे. बघा इथपर्यंत माहिती आवडली असेल, काय वाटते आता बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं दोन महिन्यापासून, दोन महिने आपल्याला जास्त झाले आहेत, दोन महिन्यापासून तुम्हाला वनरक्षक भरतीबद्दल तुम्हाला वेगवेगळ्या वेळोवेळी ग्राउंड बद्दल असेल किंवा बाकीच्या अपडेट आजपर्यंत दिल्या आहे. आता फक्त आपल्याला दोन तीन <coughs> कट ऑफ पर्यंतचा व्हिडिओ राहील किंवा एखादा शेवटचा अजून एक मुलीचा सुद्धा व्हिडिओ येईल, जेव्हा त्यांचा वाला फिजिकल राहील तेव्हा सुद्धा, आणि त्यांचा सुद्धा एक वेळेस आपण कट ऑफ नंतर सांगणार आहोत. बघा आपण भेटू लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर पटापट लाईक करा, कमेंट करा, इतर मुलांपर्यंत सुद्धा काय करा, शेअर करा. भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.